त्या दिवशी किंवा ईदच्या दिवशी वगैरे येतो. आणि हा पूर्ण मन्नाटचा असा आयलँड हॉटेल आहे मोठासा. आणि समोरच आपलं एकटाचा पोपट आम्हाला दिसलाय झाडावरती टांगलेला. पूर्ण असा मॅप आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा कमाल असा व्ह्यू. गेल्या वेळी आलो तेव्हा सिद्धार्थ कपूर, रश्मिका वगैरे आलेली, सो त्यांचं पण होतं. चल, हा कोणता आहे? हरिद्वार आहे. <laughs> हरिद्वार नाही. काय पाहिजे तुला? ड्राईव्हला असे असतात त्या टाईपमध्ये इकडे आहेत. सो त्या साईडला पार्टी वन वे. सो सिलिंगच्या अजून जाऊ. नो सूरज मुंडे ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. तर आता आपण आहोत विरार स्टेशनला. सो आता योगदाचा वेट करतोय. सो आपला प्लॅन ठरलाय Bandra ला. Bandra ला आपला एक किल्ला आहे, तुम्हाला माहितीच असेल, खूप नवीन असा किल्ला झाला आहे. सो त्यावरती आपण जाणार आहोत, आज एक्सप्लोअर करणार आहोत. सो आपण जाऊया, चलो let's go. अरे गर्दी किती आहे योग्यात? आपण योग्यात आलेला आहे भाई, गर्दी आहे पण याच्यानंतर. चल ठीक आहे, let's go. आपल्यासोबत आहे योग्यादा. सो आणि बाकीची चिंट्या आणि दर्शन येणार आहे आपल्यासोबत. सो ती लोक डायरेक्ट आपल्याला Bandra ला भेटतील. सो आता ट्रेन सुटलेली आहे विरारवरून. सो let's go public, बघूयात आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटेल. सो आता आम्ही विरारवरून निघालोय आणि नेक्स्ट स्टेशन नालासोपारा. सो नालासोपाराला गर्दी गर्दी गर्दी.
A few moments later.
मित्रांनो, आता आपण उतरलो आहोत Bandra रेल्वे स्टेशनला. सो चिंट्या आणि दर्शन येतोय, सो त्यांची वाट बघतोय. बघूया, नाहीतर आपण पुढे जाऊया. त्यांना बोलतो डायरेक्ट तुम्ही पॉईंटवरतीच भेटा. चलो let's go, जाऊया आपण Bandra, Bandra वेस्ट. सो Bandra ला वेस्ट आल्यानंतर तुम्हाला बस तर भेटेलच. सो आपण पण बस पकडूया. या साईडने खूप गर्दी आहे रे. इकडे तिकीट काउंटर आहे आणि त्या साईडला पूर्ण असं Bandra चा व्ह्यू, खूप सुंदर असं Bandra. सो नाही इकडनं आपण पुढची पुढून भेटे ना. पुढून गर्दी व दिला रे, बाप रे बाप, आज फुल गर्दी आहे. संडे, आपण आपला संडेलाच टाइम भेटतो ना भाई. ही दुसरीकडे जाते वाटतं, Bandra रेल्वे स्टेशन वगैरे वगैरे. सो तिकडे आपल्याला जायचं आहे. गर्दी तर खूप आहे त्या साईडला. हा बस स्टॉपवरती खूप अशी गर्दी आहे. इकडनं आलात ना तर इकडनंच बस स्टॉप वगैरे आहे. सो आपण पण जाऊया.
आज रविवार असल्यामुळे तुम्हाला गर्दी तर भेटेलच, खूप सारी गर्दी. लाईन इकडे 1, 2, 3 आणि ही पाचवी लाईन आपली, तर त्या साईडून पूर्ण लाईनच आहे गर्दी. आताशी एक बस आले, सो बघूया, तिकीट तर काढले आपण, बघूया बसमध्ये आपला नंबर लागतोय की नाही. बहुतेक सेकंड बसमध्येच लागेल. गर्दी गर्दी, फुल पॅक, फुल पॅक. आपल्याला बहुतेक दुसरी बस भेटेल, ही नाही भेटणार. पूर्ण पॅक. एक बस निघाले फुल पॅक होऊन. सो आपल्याला सेकंड बसच भेटेल, मग थोडंसं राहिलेलं आहे. फुल पॅक. ती बस आलेली आहे, सो चढूया या बसमध्ये तरी आरामात जागा भेटेलच नॉर्मल. चलो आता जाऊया. आपण बस पकडले, गर्दी आहे बघू शकता बाहेर. चिंटाई लोक आलेत पण ती लाईनीत उभी आहेत, सो ती बहुतेक पाठच्या बसने येतील. चलो आता आपण पुढे जाऊया. मार्केट, मार्केट, मार्केट बंद खाली झाले, फुल बस खाली. सो इकडे बॅक साईड आणि इकडे हा मन्नत, सलमान खानचा घर. येताना आपण व्ह्यू दाखवतो इकडेच, तर याच ठिकाणी येतो म्हणजे बर्थडेच्या दिवशी किंवा ईदच्या दिवशी वगैरे येतो. आणि हा पूर्ण मन्नतचा असा गेट. सो स्टॉप इकडनं आपण उतरलोय. आता उतरल्यानंतरच समोरच ताजलँड हॉटेल आहे. सो तिकडनं बाजूलाच आहे आपलं वसई किल्ला, वसई ना सॉरी <laughs> Bandra, Bandra चा किल्ला आहे. चलो आता ताजलँड हॉटेल आहे मोठासा आणि समोरच आपला Bandra चा फोर्ट. सो इकडे आता आपण चाललोय. सो चलो, बाकीचे मित्रमंडळी म्हणजे दर्शन आणि चिंट्या, सो त्यांनी बसमध्ये येते, ती पण येतीलच. सो आता आपण जाऊया. हो, आपण इकडे आलेलो आहोत. सो इकडनं श्री कडेश्वरी देवी मंदिर संस्था इकडे आहे आणि बृहमुंबई महानगरपालिका. सो इकडनं आपण आता या गेटमधून एंट्री केलेली आहे. सो चलो, एंट्री केल्या केल्याच राईट साईडला सुंदर असे फ्लॉवर, सॉरी झाडं वगैरे आहेत आणि या साईडला सर्व ठिकाणी खूप सुंदर असं गार्डन आहे. नारळाची झाडं वगैरे खूप खूप सुंदर बनवलंय. हॉटेल आहे, हॉटेलच्या बरोबर समोरच आपला Bandra चा फोर्ट आहे इकडे आणि वरती वाटतं मंदिर आहे कडेश्वर. सो चलो, आज पब्लिक तर बघू शकता तुम्हाला, पब्लिक पब्लिक सर्व ठिकाणी पब्लिकच दिसेल. अजून चालूच आहे, अजून बाकीचे मंडळी आपली येत आहेत, त्यांनी फोन लावलाय. आता कुठे आले?
नको नको नको, येते एवढा काय.
डायरेक्ट येते पुढे पुढे उतर त्याला बोल. एकटा असा पोपट आम्हाला दिसलाय झाडावरती टांगलेला, सुंदर असं पूर्ण असा मॅप आहे, बघू शकता तुम्ही. Are you here, entry exit, sunset plaza, fort plaza, Bandra fort वगैरे सर्व सर्व सी लिंक व्ह्यू सर्व तुम्हाला इकडे मॅपवर बघून तुम्ही जाऊ शकता. म्हणजे एंटर केल्यावरतीच इकडनं एंटर केल्या लेफ्ट साईडला आहे. सो चलो, सी व्ह्यू पण भारी आहे. सो इकडे वांद्रे किल्ला उद्यान असं नाव लिहिलं आहे. खूप जण तिकडे फोटो पण काढतायत, बघायला भेटेल. सो वांद्रे किल्ले उद्यान असं सुंदर असं व्ह्यू, नारळाचे झाडं बॅक साईडला, सनसेटचा व्ह्यू पण झालेला आहे, सनसेटचा टाइम झालेला आहे. सुंदर असं लिहिलेलं आहे इकडनं. सो योगादा बसलाय. Photo plaza, sunset view, ramps, इकडे सुंदर सुंदर असं तुम्हाला सर्व ठिकाण लावलेलं दिसेल. आणि इकडे बसायला खूप सुंदर असं जागा आहे. योगादा इकडे बसलाय. पब्लिक तर खूप आहे. सुंदर असा कमाल असा व्ह्यू आलेले आहेत. चिंट्या बाय. आणि दर्शन कुठे आहे? हो दर्शन, अजून पण थंडी लागते तुला? भेंडी एवढं गरम होते. आणि भेंडी आत्ता लोक आले, मगाशी आम्ही निघालेलो पण एवढी गर्दी होती ना. सो आता जाऊया, थोड्या वेळ बसलो वगैरे, आता जाऊया आपण, म्हणजे आलेलो जाऊ आतमध्ये. सो संडे असल्यामुळे गर्दी तर खूप आहे. चलो, दर्शन का जॅकेट का अजून उतरला नाही, शिर्डीपासून अजून तसंच आहे. जॅकेट व्ह्यू कमाल दिसेल, लाईटीचा लाईट वगैरे असतील. सो इकडे पाण्याचा पण मस्त बनवलंय, खूप सुंदर असं. मित्रमंडळी काय माहिती काय बघतायत. सो खूप सुंदर बनवलंय. त्या साईडला पण मस्त आहे. त्यानंतर वांद्रे किल्ला खुले नाट्यगृह, अच्छा नाट्यगृह इकडे आपण गेल्या वेळी आलो तेव्हा सिद्धार्थ कपूर, रश्मिका वगैरे आलेले, सो त्यांचं पण होतं कॉन्सर्ट होतं. आणि इथे उद्यान आहे. सो चलो, सनसेट व्ह्यू पण झालाय. फोटो प्लाझा, इकडे फोटो प्लाझा आहे, म्हणजे फोटो कुठनं काढायचे इथे फोटो प्लाझा. हा हा चल इकडनंच बघून जाऊ नंतर, आधी इकडेच जाऊ.
प्लाझा.
सो सुंदर असं कमाल असं व्ह्यू. संडेला आला तर तुम्हाला गर्दी भेटेलच. संडे सोडून जर इतर दिवशी आला तर तुम्हाला थोडीफार गर्दी कमी भेटेल. सो तुम्ही संडेला तर गर्दीच गर्दी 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 तर आहेच. सनसेट व्ह्यू, पब्लिक पूर्ण उतरलेले आहेत.
सनसेट व्ह्यू आणि तिकडे सी लिंक, पूर्ण असं सनसेट झालेलं आहे. मंडे
संडे की गर्दी बघा.
गर्दी बघा, गर्दी, पब्लिक अर्धी सर्व इकडे उतरलेत आणि सनसेटचा व्ह्यू आणि त्या साईडला सी लिंक पूर्ण असं. चल आपण तिकडे जवळ जाऊया जरा सीलिंगच्या, सुंदर असं व्ह्यू भेटेल. सनसेट व्ह्यू तर झालेलाच आहे, कमाल असं. त्या वरती जाऊया, सिलिंग जवळ जरा जाऊया. पाखरं सर्व बसलेत अशी. चल चल. हा कोणता आहे? हरिद्वार आहे. <laughs> हरिद्वार नाही, नाही रायगड नाही भाई, रायगडचं नाव नको खराब करू.
रायगड आहे.
रायगड आपला रायगड आहे भाई, नाम तो ना. अरे चिंट्याला काय पण सुचतंय, काय बोलणार,
तेच काय त्याला समजतच नाही.
समजत नाही चिंट्याला बोलतो. हे एवढंच आहे इकडे पॉइंट, आपल्या वरती जायचं होतं. इकडे इकडे पूर्ण पॅक झालं. योगादा बघ. सो हा ब्रिजचं काम चालू आहे इकडनं, तिकडनं पण त्या साईडला तुम्हाला बघू शकता. काय पाहिजे तुला? सूर्यफूल. ह्याच्या हातातला सूर्यफूल पाहिजे. सूर्यफूल चिंट्याला.
वर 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 बघ कुठून चढतात.
इकडे पूर्ण हा इकडनं पण काम चालू आहे रे इकडे, त्या साईडला काम वगैरे चालू आहे. सो आता इकडनं व्ह्यू बघितला, व्ह्यू पॉईंट आहे पूर्ण असा. सो आपण खाली जाऊनच बघूया, खालून पूर्ण व्यवस्थित बघायला भेटेल. आणि इकडनं काम वगैरे चालू आहे या साईडला चालू आहे. इकडनं असं आपलं मरीन ड्राईव्हला असं असतात त्या टाईपमध्ये इकडे आहेत.
यार काय सर?
सो त्या साईडला पाठी पूर्ण असं सीलिंग. सो तिकडे आपण जाऊया खाली, खालून पूर्ण व्ह्यू असं कमाल असं भेटेल. चलो जाऊया. दर्शन भाई चल चल चल, रस्ता नाही भेटत आहे.
हा फोटो काढतोय तो.
अरे तिकडे काढ ना फोटो, फोटो इकडनं. अरे इकडे पण छान आहेत.
खालून फोटो वरून बरोबर फोटो येतात असा.
हा इकडनं व्ह्यू पण कमाल असं येईल. फोटोशूट चालू आहे, सनसेट व्ह्यू झालेला आहे, खूप सुंदर असं सी लिंक, खूप सुंदर.
पावला गडी वाटतोय. तिकडून रस्ता आरामात आहे खाली जायला. मस्त व्हिडिओ काढतोय मला पण आता.
आता गेलाय पुढे योगदाच्या पाटणा पाटणा आपण जाऊया. बाय बाय लोक आरामसे. थोडं चिकट पण आहे पाणी असल्या. हा स्लिप मारते, बरं झालं शूज घातलेत.
आकडा झाला म्हणजे
दर्शनची आहे
आकडा झाला इथं.
हसता हसता पडायचो मीच. सो सिलिंगच्या एकदम जरा जवळ जाऊया, जवळून व्ह्यू बघूया. सनसेटचा व्ह्यू तर झालेलाच आहे, सुंदर असं क्लायमेट पण झालेलं आहे. सो आपण जवळ जाऊन थोडा फोटो शूट वगैरे करू, तुम्हाला व्ह्यू पण बघायला भेटेलच. चिंटा आमचा ऐकत नाही, चालला पुढे पुढे पुढे. आणि योगात आलाय, दर्शन अडकलाय वाटी. दर्शन बाय, चलिया वन वे. सो सिलिंगच्या अजून जवळ जाऊया, सुंदर असं व्ह्यू भेटेल तिकडून त्या साईडून. सो इकडनं दगडी दगडी आहेत, दगडीवरून तुम्हाला जायला लागेल. चलो चिंटाबाईची चप्पल आता बघूया स्लिप होते का. आपल्या दर्शन पाहिजे पण चप्पल आहे. सो दर्शन चल अजून पुढे जायचं, श्रीलंका तिकडे मधी नाही, तिकडे जाऊ ना पुढे, पुढे भारी येईल अजून व्ह्यू. इकडे श्रीलंका, इकडे मधी बॉर्डर आहे. अरे पण नाही बा, भिजायला होता बा, हा गेला बा आता भिजायला होतं भाई, शूज परत भिजणार. एवढा मोठा हा छोटासा टाक. दर्शन भाई आपल्यासाठी दगड टाकतोय. एवढा खाली नको आम्हाला, एवढा नाही, आजार बिजार नाही. सो वन वे इकडून श्रीलंका और दूर आहे. साईडला तुम्ही बघू शकता सिलिंगचा पूर्ण असं व्ह्यू आहे, कमाल असं. दर्शन सेठ आपल्या येत आहे, दर्शन सेठ रिटर्न आलाय. दर्शन सेठ पाणी वाढतोय. सो दर्शन निघालाय परत. चिंट्या भाई, चिंट्या कुठे गेला? चिंट्या इधर से फोटो, तिकडनं फोटो काढेल होतो. दर्शन भाई अर्ध्या रस्त्यातून आला, पाणी वाढत चाललंय. सो त्यामुळे तिकडे सायलन्स वाजला तिकडनं. सो आम्ही इकडनं रिटर्न आलो. फोटोशूट वगैरे चालू आहेत, खूप जण फोटोशूट वगैरेसाठी येतातच. आणि इकडचं एक ब्रिजचं काम चालू आहे, इथं सिलिंग आहे. सो इकडनं एक ब्रिजचं चालू आहे, तो त्या साईडला तो जॉईंट होईल बहुतेक, इकडनं तो येईल आणि इकडे जॉईंट होईल वाटावाला. सो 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 हे योगाचा का तिकडे फोटोशूट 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 चालू आहे सर्वांचं.
हा. इच्छा आहे मला कुठे नाही हा.
दर्शन पण फोटो काढतोय, सेल्फी. दर्शन आला की नाही फोटो एक व्यवस्थित
मला काय व्यवस्थित नाही, मला चांगला काढायचा.
चांगला काढायचा, अजून कसं चांगला काढायचा फोटो काढ मग. चिंट्या बाय आपला फोटोग्राफर आहे हो पाटी. सो इकडे बोट वगैरे आहे मस्तपैकी. चिंट्याचा फोटो आलाय, बघूया चिंट्या. हा खतरनाक, पहिलो खतरनाक.
आता मी जीव देतो दोन.
कशाला मग तिकडनंच जायचं ना, ती पोरं होती तिथे.
भरपूर पब्लिक, त्या साईडला पब्लिक, इकडे वरती पब्लिक. सर मित्रांनो, पाणी खूप वाढलेलं, त्यामुळे आमची पूर्ण पॅन्ट वगैरे शूज सर्व ओले झालेत. सो चिंट्याने काढला खेकडा. कुठे गेला खेकडा? गायब झाला खेकडा. चिंट्या बोलतो खेकडा आहे, खेकडा आहे. होता खेकडा पण गायब झाला आता. चल दा गेला, योग्यादा गेला तिकडे पुढे. चल बहुतेक I think बंद करतायत, टायमिंग पण आहे ना त्यांचा. दर्शन बाय आला. दर्शन किती माझं भेटले तुला? किती माझं?
असं भेटले 1 किलो.
हा कुठे चिंट्या? कुठे चिंट्या? कुठे चिंट्या? कुठे गेला? तिकडनं येते फिरून ये, तिकडनं पुढे ये. चल आपण तिकडनं जाऊ, चल स्ट्रेट. का वरती जायचं? वरती कसं जायचं?
वरती जायला इकडनंच जावं लागेल.
सो आता टायमिंग झाले बंद व्हायचं, सो तरी पण आपण वरतून जाऊ.
येतोय कोणतरी तो
कोण
शेट्टीवाले तो बघ.
सुंदर असा व्ह्यू दिसेल तुम्हाला इकडे. टायमिंग झालंय बंद व्हायचं, सो आता चाललंय. हो, फुले नाट्यगृह. सो इकडे कॉन्सन्ट्रेट वगैरे होतात. भांडणं झाली, भांडणं झाली तिकडे. काय बोलतो? सो इकडे असं इथे कॉन्सर्ट होतं. इकडे असं मोठं असं स्टेज आहे, इकडे सर्व मंडळी बसतात वगैरे. आणि इकडे आपण गेले आले तेव्हा रश्मिका आणि सिद्धार्थ कपूरचं त्यांचं मूवी रिलीज होणार होतं, सो तिकडे आलेले सर्वजण. आता टायमिंग झालं निघायचा, तरी पण आपण इकडे थांबलोय. सो पब्लिक निघतात आता सर्वजण, आपल्याला पण निघायलाच लागेल. ताज लँड हॉटेल आहेत आणि वाजलेले आहेत संध्याकाळचे 7. सो बंद झालाय, 6 वाजता ॲक्च्युली बंद होतं. तुम्हाला जायचं असेल तर लवकरच या. सो बंद झाल्यावरती नंतर तिकडे बॅक साईडून रोड आहे, तिकडून तुम्हाला यायला लागेल. ए गर्दी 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 पब्लिक. सो गार्डन बंद झाल्यावरती सर्व पब्लिक बाहेर आले. सो तुम्हाला इकडनं तर बसला खूप टाइम लागेल. सो आम्ही तोपर्यंत जातोय शाहरुख खानचा बंगला वगैरे त्या साईडला. सो तिकडचा व्ह्यू बघूया आपण, नंतर मग आपण बस पकडून जाऊया डायरेक्ट. ते नारळाची झाडं आहेत, बँक स्टँडचा हा उद्यान आहे. संध्याकाळचा व्ह्यू. इकडे लहान अशी घरं वगैरे आहेत. शाहरुख खानचा बंगला हाऊस. सो गर्दी आहे भरपूर इकडे. मन्नत एकाच लाईट दिसते, एक लाईट फक्त आहे तिकडे. आणि हा इकडचा गेट. सो खूप जण इकडे येऊन फोटो सेल्फी वगैरे खूप जण काढतात. मला इकडे नेहमी गर्दी बघायला भेटेलच. रात्रीचं व्ह्यू, बँड स्टँड.
A few moments later.
येताना खूप गर्दी वगैरे भेटली, सो बोललो एट आपण घरी जाऊनच करूया. सो घरी आलो. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण भेटू एका नवीन एका ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.